शुभविवाह या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या भागामध्ये भूमी आता घरी येत असते आणि घरी आल्यावरती रिक्षावाल्याला पैसे देत ती खाली उतरते. त्यावेळेला तिकडे भानुशाली असतात आणि भानुशाली असं करत तिकडे उभे असतात आणि म्हणतात, काय भूमी मॅडम, काय तुमची अवस्था, ज्या वेळेला चेहऱ्यावरती हसू असायला पाहिजे त्यावेळेला तुम्ही असा पडका चेहरा घेऊन बसलायत, खरंच तुमची मला खूप खूप कीव वाटते. असं म्हणत आता मात्र तुमचा नवरा तुमच्या चेहऱ्यावरती हसू आणण्यामध्ये असमर्थ ठरलाय आणि आता खरं सांगायचं तर तुमच्याच नवऱ्याने फ्रॉड केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती ही अशी कळा पसरलेली आहे. यावरती भूमी म्हणते, खबरदार, माझ्या नवऱ्याने कोणताही गुन्हा केलेला नाहीये, त्याच्यावरती असे घाणेरडे आरोप केलेत तर खबरदार. यावरती भानुशाली म्हणतात, तुमचा नवरा फ्रॉड आहे आणि हे सत्य काही बदलणार नाही. भूमी म्हणते, खबरदार, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, माझ्या नवऱ्यावरती असे काही आरोप करणं बंद करा. असं म्हणत भूमी भानुशालींवरती चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता अथर्व पौर्णिमावरती चिडलेला असतो आणि आता आजी बाहेर आहे आणि इकडे सगळं वातावरण हे आहे म्हणून मी गप्प बसतोय, नाहीतर तुला चांगलीच अद्दल घडवली असती असं पौर्णिमाला दरडावून सांगतो. आणि हा सगळा राग पौर्णिमाच्या मनामध्ये खूप बसलेला असतो. या सगळ्याला लगेच पौर्णिमा अभिजितला कॉल करते आणि घडलेला प्रकार सांगते. तावा तावामध्ये अभिजित लगेच घरी येतो. तोपर्यंत भानुशाली सांगत असतात, तुम्ही म्हणत असाल तर तुमच्या नवऱ्याचं वकीलपत्र मी घेतो आणि त्याला सोडवतो, पण त्या बदल्यात तुम्हाला मला एक किंमत द्यावी लागेल. तुम्हाला ना या सगळ्यामध्ये आकाश सुटल्यावरती त्याला सोडून माझ्याकडे यावं लागेल, हीच माझी किंमत आहे. असं म्हटल्यावरती भूमी चिडते, खाडकन एक भानुशालींच्या थोबाडीत देते आणि आता आणि खबरदार जर माझ्या आकाशबद्दल काही बोललात आणि हे असं घाणेरडं काही बोललात तर माझा आकाश निर्दोष आहे आणि त्याला सोडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं भानुशालींना खडसावून सांगते. भानुशाली आता भूमी गेल्यावरती विचार करतात, आत्ता मला इतका माज दाखवतेस ना, आता बघ. आणि ते भूमीला म्हणतात, तू आत्ता मला माज दाखवला आहेस ना, तर आता बघ मी तुझ्या आकाशची केस घेणार, पण त्याच्या विरुद्ध पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून मी त्याची केस घेणार आहे आणि या सगळ्यामध्ये मी आकाशला कशी जेल होते तेच पाहतो. असं म्हणत आता मात्र इकडे भूमीला चॅलेंज देत भानुशालींनी आकाशला जेलमध्ये पाठवण्याचा विडा उचललेला असतो. इकडे आता आकाश खूप उदास असतो, त्याला या सगळ्यामध्ये सारखं सारखं घडलेला प्रकार आठवत असतो. इकडे भूमी उदास असते. उदासपणा घालवण्यासाठी आई देवी आईकडे छानपैकी ती आता प्रार्थना करते, दिवा लावते आणि या सगळ्यामध्ये दिवा लावून ती आता आपल्या मनातली हुरहुर देवी आईसमोर मांडते. आकाशला लवकरात लवकर सोडवण्याचं मला बळ दे. आणि या सगळ्या प्रकारामध्ये तिला आता आकाशसोबत घालवलेल्या चांगल्या वाईट सगळ्या आठवणी आठवत असतात आणि त्याच वेळेला ती आता पूजा करत असते. तिला आकाशने आपल्याला सगळ्या या गुंडांच्या तावडीतून सापडलेलं, मोठ्या मोठ्या संकटातून आपल्याला सोडवलेलं हे सगळं आठवत असतं आणि या सगळ्यामध्ये भूमीचा जीव नुसता कासावीस होत असतो.
तोपर्यंत भूमी देवासमोर दिवा लावते. इकडे रागिणी मागे हे सगळं पाहत असते आणि कर कर भूमी, तुला जे काही करायचं ते तू कर, पण या सगळ्या संकटातून तुला देव सुद्धा बाहेर काढू शकणार नाही असं आता इकडे रागिणी बोलत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे आजी खूप उदास असते. उदास आजीला मानसी आता चहा घेऊन येते आणि आजी तुम्ही चहा घ्या. यावरती आता इकडे आजी म्हणते काय चहा पिऊ, काय करू, मला काही कळतच नाहीये. मानसी म्हणते आजी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मात्र खंबीरपणे उभं राहायचं आहे, कारण आता भूमिताई गेले की नाही, भूमिताई तिकडे गेलेली आहे आणि तिला काहीतरी महत्त्वाची माहिती हातामध्ये सापडेल इतकं मात्र नक्की. तुम्ही काळजी करू नका. या सगळ्यामध्ये भूमिताई मला वचन देऊन गेले की आकाश जीजूंना सोडवून ती घरी परत आणेल, त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका, सगळं काही सुरळीत होणार आहे असं म्हणत असताना अथर्व येतो आणि आजी तुला माहिती आहे का भूमिताईला काहीतरी लीड मिळाले, म्हणजे आता आकाश निर्दोष आहे या संदर्भात काहीतरी पुरावा सापडलाय आणि भूमिताई तोच पुरावा घेऊन आता आकाशच्या भेटायला गेलेली आहे, तू काळजी करू नकोस बरं असं म्हणत आजीला बरं वाटण्यासाठी आता मात्र इकडे मानसी आणि अथर्व आपल्या दोघांनाही जे शक्य आहे ते सगळं सांगत असतात आणि तिचं मन भे करत असतात. पण तोपर्यंत तिकडे येतो तो म्हणजे रागा रागामध्ये येतो आता अभिजित आणि म्हणतो अथर्व माझ्या बायकोला या घरामध्ये आतापर्यंत मोठ्या माणसांची बोलणी खायला लागत होती, आता या घरामध्ये माझ्या बायकोला लहान माणसांची पण बोलणी खायला लागणार. आजी या घरामध्ये काय चाललंय मला कळत नाहीये, दरवेळेला आम्हीच का बोलणी ऐकून घ्यायची, म्हणजे आता हा अथर्व तिला काय बोलला हे तुला माहिती आहे का असं म्हणत अथर्ववरती राग राग करत माझ्या बायकोवरती असे आरोप करायचे नाही असं खडसावून अभिजित सांगायला लागतो. त्यावरती आता मात्र अथर्व म्हणतो तू माझ्यावरती चिडलायस ना, पण तुझ्या बायकोने जे काही केलं ते तू पाहिलंस का, तुझ्या बायकोने केलेल्या या गोष्टींना त्याला जाब विचार ना असं म्हणत दोघं जण एकमेकांवरती चिडत असतात. मग मात्र आजी आता चांगली चिडते आणि खबरदार काय चाललंय तुमचं, आपल्या घरामध्ये चाललंय काय, आपल्या घरामधलं वातावरण बिघडवू नका. यावरती अभिजित म्हणतो आजी मी नाही वातावरण बिघडवतोय, वातावरण हा बिघडवतो आहे असं म्हणत दोघं जण चिडलेले असतात एकमेकांवरती आरडाओरडा करताना आजी म्हणते बास झालं, दोघे सख्खे भाऊ आहात ना की एकमेकाचे वैरी, आता ह्या घरामध्ये मला कोणत्याही प्रकारचा आवाज नको आहे आणि कोणत्याही प्रकारे मला आता भांडणं पण नको आहेत, सगळ्यांनी शांत बसा बरं असं म्हणत आजी दोघांवरती पण चिडते आणि दोघांनाही आवाज नको, शांत बसा असं सांगते. तोपर्यंत भूमी आता इकडे आकाशला भेटायला येते. आकाश म्हणतो काय झालं भूमी, काही पत्ता लागला का, काही समजलं का? भूमी म्हणते आकाश खरं तर मी तिकडे गेले होते पण तो कोण आहे ना संजय जोशी, तो काही मला भेटलाच नाही, मला खूपच टेन्शन आले, पण आज मला एका शरद बद्दल समजलंय, जो शरद ना त्याला मदत करतोय, गवंडी काम करतोय हे मला समजलंय, तर मी त्या तांडेलच्या वस्तीमध्ये शरदला भेटायला जाणार आहे. आकाश म्हणतो नको, तू त्या तांडेलच्या वस्तीमध्ये जाऊ नको, तुझ्या जीवाला धोका आहे. यावरती भूमी सांगते नाही आकाश, मला तांडेलला जायलाच पाहिजे भेटायला, तांडेलच्या वस्तीत जाऊन तो शरद कोण आहे, त्याचा या प्रकरणाशी काय संबंध आहे, हा सगळा शोध घ्यायलाच पाहिजे. पण तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. मी या सगळ्यामधून तुला बाहेर काढणार म्हणजे काढणारच. अखेर सत्याची जीत होणार आहे आकाश, तू बिलकुल काळजी करू नको, असं म्हणत भूमी आकाशला वचन देते. आकाश म्हणतो, भूमी खरंच मिळेल ना मला जामीन? खरंच मी या सगळ्यामधून बाहेर येईन ना? मला खूपच टेन्शन यायला लागलेलं आहे. भूमी म्हणते, आकाश तू कोणत्याही प्रकारे काळजी करू नकोस, या सगळ्यातून तुला बाहेर काढण्यासाठी मी समर्थ आहे आणि तुला मी बाहेर काढून राहणार म्हणजे राहणारच, असं म्हणत भूमी आकाशला विश्वास देते आणि त्याला आता छानपैकी समजावून सुद्धा सांगते आणि तिकडून निघते. आकाश म्हणतो, तू आहेस ना तर या सगळ्यामध्ये मला ना खरं सांगू तर आता कसलंच टेन्शन नाहीये, तू या सगळ्यामध्ये नक्कीच काहीतरी करशील हे मला माहिती आहे, असं म्हणत मात्र आता इकडे आकाश भूमीचे आभार मानत असतो. भूमी त्याला समजवते आणि तिकडून निघून जाते. तोपर्यंत रागिणी आता इकडे तांडेलच्या बायकोला भेटायला आली असते आणि सोबतच ती आता इकडे घेऊन आलेली असते भानुशालींना. भानुशालींना घेऊन आल्यावर ती आता इकडे ती सांगते, एक गोष्ट लक्षात घ्या, हे बघा याच्या पुढे जर काही तुमचं काम असेल तर यांना भेटायचं, उगाच मला येऊन तिकडे त्रास नाही द्यायचा, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी आधीच मी क्लिअर करते, उगाचच या सगळ्यामध्ये मला सारखं सारखं भेटून उगाच त्रास दिलास तर खबरदार. यावरती भानुशाली म्हणतात, हा तुमचं काहीही प्रॉब्लेम असेल ना तुम्ही मला भेटा, म्हणजे तुमच्या नवऱ्याची केस आता मी लढतोय, या सगळ्यामध्ये तुमच्या नवऱ्याला मी सोडवणार आहे. रागिणी म्हणते, मी तुम्हाला आता एक वकील चांगला करून दिलेला आहे, सारखं सारखं येऊन मला त्रास दिला तर मात्र बघा, तुम्ही सारखं सारखं घरी येता त्या भूमीला संशयाला तर मात्र आपलं काही खरं नाही, ही गोष्ट तुमच्या लक्षात यायला पाहिजे, असं म्हणत आता इकडे रागिणी बोलत असते. आणि आता त्याच वेळेला ती बाई म्हणते, हो ही गोष्ट खरी आहे, पण हे मला मदत करतील ना, माझ्या नवऱ्याला सोडवतील ना? रागिणी म्हणते, शंभर टक्के एकदम नावाजलेले वकील आहेत, तुमच्या नवऱ्याला सोडवायसाठीच मी अपॉइंट केलेले आहेत. आता तोपर्यंत भूमी तांडेलच्या वस्तीत आलेली असते. तांडेलच्या वस्तीत येऊन तिला शरदचा शोध घ्यायचा असतो. शरदबद्दल खूप महत्त्वाची माहिती कळालेली असते आणि शरद या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे हे पण तिला कळालेलं असतं आणि त्यामुळे शरदची माहिती घ्यायला ती येते आणि ती त्या वस्तीत आल्यावर ती एका माणसाला विचारते, दादा इथे शरद नावाचं कोणी राहतं का? म्हणजे गवंडी काम करणारा एक व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला मला भेटायचं आहे. यावरती तो माणूस म्हणतो, हो की शरद ना, तो काय तिकडे बसला ना चाय टपरीवरती, तोच तो शरद आहे, तुम्ही त्याला तिकडे जाऊन भेटू शकता. असं म्हणत शरदला भेटण्यासाठी तो माणूस आता मात्र भूमीला त्या एका टपरीवरती बसलेल्या माणसाकडे बोट दाखवतो. फायनली भूमीला शरद भेटलेला असतो. मग शरदला आता मात्र मागून जाऊन भूमी तिकडे हात ठेवते आणि हे बघ म्हणजे चहा पितोयस का, तो तिकडे चहा मागत असतो, म्हणजे दादा एक कटिंग चहा द्या असं म्हणत तो चहा पिण्यासाठी बसला असताना भूमी सांगते, दादा तुम्हाला माहिती आहे का याच्यापेक्षा सुंदर चहा तुम्हाला तुम्हाला जेलमध्ये पण मिळू शकतो बरं का, जेलमधला चहा पण चांगला लागतो. यावरती तो माणूस चटकन उठतो आणि काय बोलताय तुम्ही, कुणाबद्दल बोलताय, कशाबद्दल बोलताय असं म्हणत तो भूमीला प्रश्न विचारतो. भूमी म्हणते, तुम्ही शरद ना?
शरद आहात तर तुम्हाला जेलमध्ये पाठवूनच राहणार. यावरती तो आता काही बोलणार तितक्यात चहावाला म्हणतो, बबन हा घे तुझा चहा. यावरती भूमी म्हणते, बबन तुमचं नाव तर शरद आहे ना? यावर तो माणूस म्हणतो, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, माझं नाव तर बबन आहे. भूमी म्हणते, मग शरद कोण? तो गवंडी काम करतो ते. यावरती तो म्हणतो, बबन म्हणतो, अच्छा अच्छा, तुम्ही त्या शरदला शोधताय का? अहो तो तर माझा मित्र आहे, मग तुम्हाला कोणी सांगितलं की मी शरद आहे म्हणून? यावरती भूमी सांगते, ते बाजूचे काका आहेत ना, ते मला म्हटले की तुम्ही शरद आहात. यावरती तो म्हणतो, अच्छा, म्हणजे माझ्या शर्टाचा गोंधळ झालाय, मी न त्याचा शर्ट घातलाय, आज मी शरदचा शर्ट घालून बाहेर पडलोय आणि त्यामुळे त्यामुळे तुम्हाला असं वाटलं असेल की मी हा शरद आहे, म्हणजे त्यांनी तुम्हाला शरद बद्दल सांगितलं असेल. त्यावरती भूमी म्हणते, शरद मला कुठे भेटेल? यावरती शरदचा पत्ता बबन तिला सांगतो आणि या या ठिकाणी तुम्हाला शरद भेटेल, त्या ठिकाणी त्याला भेटायला जा. असं म्हटल्यावर ती शरदला भेटून काय सत्य आहे किंवा कुणी हे सगळं केलेलं आहे, ती कार का तुला कोणी चालवायला सांगितली होती, हे सगळं सत्य आता मात्र भूमी त्याला विचारण्यासाठी निघते. पण त्याच वेळेला भूमी समोर येणारा प्रसंग खूप मोठा भयानक असतो. ज्या वेळेला भूमी शरदला शोधायला निघते त्यावेळेला भूमी अडकळते आणि भूमीची भेट होते ती म्हणजे रागिणीसोबत. त्याच वस्तीमध्ये जिथे शरदला शोधायला भूमी आलेली असते त्याच ठिकाणी रागिणी पण आलेली असते. रागिणीला रंगे हात पकडत भूमीने आता मात्र कटकारस्थानांचा अचूक पर्दाफाश केलेला असतो आणि या सगळ्यामध्ये भूमीने रागिणीला पकडलेलं असतं. रागिणीने भूमीला पाहिल्यावर ती रागिणीच्या पायाखालची जमीन हादरते आणि आता रागिणी गडबडते, कारण या सगळ्यामध्ये जर का जर का भूमीने इथे पाहिले म्हणजे हिला आपल्याबद्दल समजलंय आणि ती गडबडते. आता मात्र भूमी रागिणीकडे पाहत बसते तोपर्यंत रागिणी घरी येते. घरी आल्यावर ती ती सांगते, हा न प्रेमात वेडा झालेला काहीही करू शकतो भानुशाली, आपल्याला जरा सावध राहिलं पाहिजे. तोपर्यंत भूमीला एक कॉल येतो की तुम्हाला जर का आकाश निर्दोष हवे, याचे पुरावे हवे असतील तर ताबडतोब मला भेटायला या. भूमी त्या ठिकाणी भेटायला जाते, तो दुसरा तिसरा कोणी नसून तो असतो भानुशाली. भूमी म्हणते, काय माहितीये तुम्हाला? भानुशाली म्हणतो, त्यासाठी तुम्हाला किंमत मोजावी लागेल. भूमी म्हणते, तुम्हाला जी किंमत हवी ती द्यायला मी तयार आहे, काय हवे? यावरती भानुशाली म्हणतो, तुम्ही. आता भूमीच्या लक्षात येतं की हा भानुशाली आहे. या सगळ्यामध्ये भूमी भानुशालीला कसा धडा शिकवणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.